ठाकरे साहेबांचा, आदित्यजी ठाकरे साहेबांचा. अरे या सरकारचं करायचं काय? माता भगिनीचे संरक्षण न करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
लाडकी बहीण नको आम्हाला, लाडकी बहीण नको आम्हाला. अरे या सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्र सरकारचं
सर, लाईव्ह घेताय का? संभाजीनगर. ओके, घेताय लाईव्ह रिपोर्ट?
महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र सरकार. अरे माता भगिनीवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचा, माता भगिनीवर अन्याय अत्याचार करणाऱ्याचा फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. माता भगिनीचं संरक्षण न करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा, माता भगिनीचं संरक्षण न करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा. अरे या फडणवीसचं करायचं काय? एकनाथ शिंदेचं करायचं काय?
ओके ओके येतो आवाज, बोला बोला.
हाय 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 हाय. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. एकनाथ शिंदे राजीनामा द्या. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. अजित पवार राजीनामा द्या. मंत्री, मुख्यमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस. या टरबुजाचं करायचं काय? फाशी द्या, फाशी द्या.
या टरबुजाचं करायचं काय? या टरबुजाचं
अरे अरे थांबा.
करायचं काय? फडणवीस.
ओ भैया.
हिंदी में बोलने का क्या? मराठी मराठी. बदला बदलापूर येथे जी घटना घडली आदर्श पोलीस स्टेशनमध्ये, त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याची ती शाळा आहे. त्या शाळेमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं प्रकार त्यांनी पोलिसांनी सुद्धा कळवलं नाही. पोलिसांना कळवलं पाहिजे होतं, पोलिसांना कळवून त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं, हे सर्व त्या ठिकाणी महाराष्ट्रात संपूर्ण लॉ अँड ऑर्डर बिघडलेली आहे. लाडकी बहिणीला त्या ठिकाणी देतात आणि लाडक्या बहिणीच्या मुलींना त्या ठिकाणी अशा प्रकारचं जर हे करत असेल तर योग्य नाही. आणि म्हणून
बदलापूर येथे झालेली घटना दुर्दैवी असतानाच आज संभाजीनगर येथे जटवाडा भागात देखील अशीच घटना घडली. महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यात अशा पद्धतीच्या घटना घडतायत. हे जे सरकार आहे फडणवीस शिंदेचं, हे अतिशय निष्क्रिय आहे. गृहमंत्री म्हणून फडणवीस फेल ठरलेले आहेत. कुठलीही कार्यवाही होत नाही. अनेक ठिकाणी चोऱ्या माऱ्या दरोडे, खुशाल लोक तलवारी घेऊन बंदुका घेऊन पोलीस स्टेशन पर्यंत जात असताना कुठलीही कारवाई त्यांच्यावर होताना दिसत नाही. ही घटना दुर्दैवी आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्वरित राजीनामा द्यावा अशी मागणी करतो.
मतदानाच्यासाठी यांना मतदान लागतंय म्हणून लाडकी बहीण योजना दीड हजार रुपये खात्यात टाकण्याचं हे केलेलं आहे, पण यांना लाजा वाटायला पाहिजेत. एकीकडे लाडकी बहीण म्हणताय आणि या महाराष्ट्रात छोट्या छोट्या मुलीवर अत्याचार होतोय, मारून टाकण्यात येत आहे, बलात्कार होतोय. संरक्षण द्यायला पाहिजेत. कशाला लागते पैसे? यांनी संरक्षण द्या, नाही तर यांनी यांचा जाहीर यांनी राजीनामा दिला पाहिजेत. यांनी बांगड्या भरून, यांनी खरं म्हणलं यांना बांगड्या घालून साडी घालून यांना नाचवलं पाहिजेत. हे लाडके
चढवत नाही तर ह्यांना फाशीवर चढवायला पाहिजे.
या न- नराधमाला जोपर्यंत नराधमाला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शिवसेनेच्या वतीनं या सरकारचा जाहीर निषेध करतो. आम्हाला पैसे नकोय, आम्हाला संरक्षण द्या.
खूप म्हणजे माणसाला काळीमा फासणारी आहे ही घटना. म्हणजे साडेतीन वर्षाच्या मुलीवर म्हणजे एवढी घाणेरडी घटना ही शंभर राक्षस मरतील तेव्हा असा नराधम पैदा होईल. त्या नराधमाला ठेचून मारला पाहिजे, त्याला फाशी झाली पाहिजे. गृहमंत्र्यांनी पण थोडीशी गांभीर्याने ही घटना घ्यायला पाहिजे. आणि पोलिसांना मी सांगते की त्यांना पण लहान लेकरं असतील. काल त्यांनी बारा तास ते पालक जेव्हा फिरले, नोंद घ्या नोंद घ्या, नोंद घेतली नाही. लाज वाटायला पाहिजे पोलिसांना पण, कारण आपल्यालाही लहान मुली असतात, याची कदर त्यांनी करायला पाहिजे होती. आणि गृहमंत्र्यांनी पण हे गांभीर्याने घटना घ्यायला पाहिजे होती. आणि पोलिसांचा अधिकार नव्हता, कारण बदलापूरची घटना जर तुम्ही घेत नसाल आणि मग लाठी लाठीमार करत असाल तर तुम्हाला कोणी अधिकार दिला हा लाठीमार करायचा? कारण पोलिसांना आपलं कर्तव्य करता येत नसेल तर कोणावर जोर जबरदस्ती करायचा अधिकार पोलिसांनी पोलिसांकडून काढलेच पाहिजे. कारण ही घटना फार लज्जास्पद आहे, ही घटना फार काळीमा भासणारी आहे. ही घटना म्हणजे माणसाला फार असं रड येतो अक्षरशः की महिला कुठंच सुरक्षित नाही. साडेतीन वर्षाची बालिका सुद्धा या राष्ट्रात जर सुरक्षित नसेल तर गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. कारण ही घटना फार मनाला हेलावून टाकणारी घटना आहे. अक्षरशः माणसाला रड येतो की महिला कुठंच सुरक्षित नाहीत का? हा प्रश्न हा प्रश्नच राहून राहिला. सरकारने याची नोंद घ्या आणि गृहमंत्र्यांनी तर ना राजीनामाच दिला पाहिजे, कारण ही घटना फार वेदनादायी आहे. कारण आमच्या महिला कुठंच सुरक्षित नाहीत, लहान बाळ सुरक्षित नाहीत. महिलांनी मुलींनी शाळेत जायचं नाही का, बाहेर फिरायचं नाही का? हा प्रश्न आम्ही कोणाला विचारायला पाहिजे? आमच्या राष्ट्रात आम्ही जर सुरक्षित राहून राहू शकत नसेल तर कसं म्हणायचं की आमचा देश स्वातंत्र्य झाला, आमचा देश स्वातंत्र्य झाला? हा प्रश्न महिलांचा कोणाला सांगायचा? कारण आमच्या महिला कुठेच सुरक्षित नाहीत, कुठेच सुरक्षित नाहीत, ना देशात ना राष्ट्रात. अजून इतक्या घटना घडलेल्या आहेत की लहान मुलगी आता ही फार म्हणजे काय म्हणावं या घटनेला, लाज वाटायला पाहिजे त्या नराधमाला. कोण्या माईच्या पोटी जन्म घेतला त्या मायला सुद्धा लाज वाटत असेल की मी कोणाला जन्म दिला, तेव्हाच मी सांगते. आणि गृहमंत्र्यांना राजीनामा द्यावा, त्यांनी स्वतःहून राजीनामा.